अकोल्याच्या बाळापूर वेस वाडेगाव येथे किरकोळ वादातून चाकू हल्ला होऊन तरुण गंभीर जखमी झाला. पोलीस चौकी बंद असल्यामुळे नातेवाईकांनी पहाटे 3 वाजता पोलीस अधीक्षक कार्यालय गाठलं. तेव्हाच पोलिसांनी तक्रार नोंदवून कारवाई सुरू केली. दारूच्या नशेत एक तरुण हातात चाकू आणि बिनदिक्कतपणे दुसऱ्या तरुणावर सपासप वार. अकोल्याच्या बाळापूर वेस वाडेगाव येथे मंगळवारी रात्री 10:30च्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली. 24 वर्षीय तुषार संतोष भटकर हा दारूच्या नशेत वाडेगाव बसस्टँड परिसरात येणाऱ्या जाणाऱ्यांना शिवीगाळ करत होता. त्याचवेळी राहुल जंजाळ हा तिथे पोहोचला आणि दोघांमध्ये किरकोळ वाद झाला. पण क्षणभरातच या वादाचे रक्तरंजित रूप झाले. तुषारने अचानक चाकू बाहेर काढून राहुलवर सपासप 4 वार केले आणि घटनास्थळावरून फरार झाला. गंभीर जखमी राहुलला तातडीने अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्याला एका खासगी रुग्णालयात हलविण्यात आले. या घटनेची तक्रार करण्यासाठी नातेवाईक वाडेगाव पोलीस चौकीत गेले, पण धक्का म्हणजे चौकी बंद होती. मग ते बाळापूर पोलीस ठाण्यात गेले. तेथेही त्यांना तब्बल 4 तास ताटकळत ठेवण्यात आले. अखेर संतप्त होऊन पहाटे 3 वाजता त्यांनी थेट अकोल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय गाठले. तेव्हा कुठे पोलिसांनी खळबळून जाग घेऊन राहुलची तक्रार नोंदवली आणि तपास सुरू केला. या प्रकरणामुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. प्रश्न असा आहे, एखादा जीव मरणाच्या उंबरठ्यावर असताना पोलिसांची यंत्रणा किती वेळा झोपेत असते?
मी जेवण करून बाहेर जात असताना मला एका मुलाने जातीवरून शिवीगाळ केली. भटकर म्हणून मुलगा आहे, तुषार नाव आहे त्याचं, आणि त्याने माझ्यासोबत परत वाद घातले आणि माझ्यावर एकटं पाहून चाकूने प्राणघातक हल्ला केला. दारू पिऊन असल्यामुळे विनाकारण वाद झाला जातो. नाही, त्यांच्या आणि माझा काही वैयक्तिक वाद नव्हता. दारू असल्यामुळे कोणाला पण रोडने जात असले त्यांना शिव्या देत होते, त्यामुळे त्यांनी वाद घातला. ते बसस्टँडवर कमीत कमी 5-6 जण होते आणि मला मारायला तो एकटा आला होता. माझी एकच मागणी आहे की आरोपीला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याने जातीवादी शिवीगाळ केली. राहुल जंजाळ.
ते म्हणतात आता बाळापूरून इथं आलं, इथून इथून म्हणतात आता ते रामदास पेठमध्ये जा, तिथं तुमचं बयान होईल. म्हणजे आम्हाला इकडे तिकडे फिरूनच राहिले ना सर.
आम्हाला इथं काही नाही करत.
हं?
रातचे 3 वाजले, 10 वाजतापासून सर हेच चालू आहे आमचं.
10 वाजतापासून आम्ही 3-4 वाजून राहिले इथं सर आम्हाला.
4 वाजू राहिले साहेब.
हं? आमचं म्हणणं आहे, आम्ही इथंच बसतो ना.
म्हणजे आईची तब्येत बी खराब झाली नाही.
अजूनही ते आरोपी गावात तर मोकाट हिंडून राहिले सर.
ते आमदाराचे नाही फोन येऊन राहिले.
माझं एकच म्हणणं आहे की त्याला अंदर करा. ते आरोपी आहेत का नाही, त्याला अटक झालीच पाहिजे.